शुभ सकाळ. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. Good morning. Hi hi Samrat.
Hi. Hi.
Hi, कसे आहात?
Bye bye.
Bye.
चला.
तर छान अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे आमची. खूप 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 स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज आहे तेरा एप्रिल आणि आता मी सकाळी सकाळी नाश्त्याचं करते. तर खूप दिवसानंतर मला हे टिकली भेटलेली आहे, तर किती सुंदर दिसते बघा ना. जास्त दिवस मला ती भेटतच नव्हती. आणि इथं आमच्या आता समर्थ सम्राटला लागलेली आहे जाम भूक. तर मस्त असे कांदा पोहे बनवते तुम्हाला गप्पा मारत मारत. मला भूक लागली, झालं दोन मिनिटात भूक लागली बाळाला.
मला
झालं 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 झालं. ओ ग ओ, भूक लागली पिल्लूला माझ्या. झालं गरम गरम पोहे. प्लेट घ्या, चला प्लेट घ्या, प्लेट प्लेट. त्या बाळाला पण घे की, त्याला पोचतं का?
माझ्याच खाते ती.
एकत्र खाणार आहे का? नाही म्हणते ते. समर्थ म्हणता आम्ही पोहे एकत्र खातो, पण सम्राट म्हणते नाही, त्याला अलग लागत. खूप आगाव आहे ते. पिल्लू, तू दादासोबत नाही खाणार? सम्राट, तू दादासोबत नाही खाणार पोहे का ग पिल्लू? झालंय मस्त असे गरम गरम पोहे. लोखंडी कढईत बनवले. ओ देते देते, हा टाकू. तोपर्यंत खावा, एकच मिनिटात देते. झालं, छान झालं, छान मस्त असे गरम गरम कांदा पोहे. सम्राट, ए सम्राट, तुझं प्लेट आण बाळा बाळा. तर सम्राटला कढीपत्ता, मिरची सगळं बाजूला काढून द्यावं लागतं. शेंगदाणे तो मनात आला तर खातो, नाही तर नाही खात.
माझ्या दोन पिल्यांचा इथं नाश्ता चालू आहे. पिलू, ए छोटं पिलू, छान आहे हां खा. आणि ही मी माझी टी चहा पित आहे मस्त अशी सोफ्यावरती बसून, आणि मग पुढचे कामं कंटिन्यू. तर समर्थ आपली पूजा करतो या ठिकाणी. आणि माझं बाळ बघा रांगोळी किती सुंदर काढते.
वाव.
वाव सम्राट वाव, किती सुंदर काढते रांगोळी बघा तुम्ही, छान काढते ना दादा? बाळ माझं लय हुशार आहे. समर्थ कुणाचं शिकला रे तू?
आईचं.
आईचं म्हणजे माझं
आईया
बघून बघून. मी तर तुला कधी शिकवलं नाही.
मी बघून शिकलो.
गुड गुड. असं जय बाप्पा करायचं हं. मोठं झालं तरी जय बाप्पा केल्याशिवाय घराबाहेर जायचं नाही बाळा. लक सकाळी लवकर उठायचं, फ्रेश व्हायचं, जय बाप्पा करायचं, नाश्ता करायचं आणि मग जायचं. खूप छान. बघा माझ्या लोकाची रांगोळी. जेवणामध्ये बनवत आहे डाळ भात पोरांसाठी आणि माझ्यासाठी काहीतरी दुसरं भाकरी हे बनवेन. आणि माझं बाळ इथं मला मदत करू लागते, लसूण बारीक करून देणार आहे. आणि ह्या बाळानं माझा टोमॅटो पळवला फोडणीला घेतलेला. मला लसूण बारीक करून देतोय या ठिकाणी. हा झालं, बस कर. ते कट करू का कसं करू वरण?
तिखट
ओके.
लाल पूर्ण झालं पाहिजे.
हिरव्या मिरचीच करते की
नाही रे, पूर्ण लाल
इकडे अलीकडे. हिरव्या मिरचीच नको?
नको नको, लाल भडक पाहिजे पाहिजे.
खरं
बस. खटा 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 खटा.
हम्म. खा की.
अजून एक टोमॅटो परवाला वाटतं.
कट केलेला पाहिजे त्याला.
किती शेटवाला.
दे त्याचे टोमॅटो.
दिले एक आपल्याला, अजून एक घे. तुला तू सगळं संपवशील एका मिनिटात Samrat.
नाही खाऊ दे.
तूफान ये क्या है?
छान असे पिळले. आता टाकूया लसूण,
लसूण, नंतर टोमॅटो, आसमान आया टंका आसमान आया आया तूफान, रग रग में तूफान.
त्यानंतर टोमॅटो. काय पाहिजे तुला दे. गरम मसाला, गोडा मसाला, थोडीशी हळद, लाल तिखट,
आणि आता वरण.
नुसार मीठ.
मम्मी भात
जेवायचंय? एकत्र जेवताय का अलग अलग देऊ?
एक एकत्र जेवत आहे का?
एकत्रच जेवा. जेवायला देते दोघाला मस्त असं वरण भात. तसं तर मी हिरव्या मिरचीचं बनवणार होते, पण समर्थ म्हणला लाल, जसे की मला पण लालच आवडतं. हां झालं झालं, देते देते. हे बघ. ओ.
Samarth Samrat जेवण करून त्यांना झोपवलं. दोन वाजलेत आता, हे घड्याळ बंद पडलंय. आणि त्यांचंच उरलेलं वरण भात होतं, त्याच प्लेटामध्ये मी एक वाटी कोबी, एक टोमॅटो आणि अर्धी वाटी दही घेतलेला आहे. तर चला आपण आता जेवण करूया. आणि दुसरं काम करत बसल्यामुळे मी स्वयंपाक केले नाही, जे काय आहे तेच खायचं झटपट. चारला पंधरा मिनिट कमी आहेत आणि मी त्याला प्रॉमिस केलं की तुला मी आज दिवसात दोन तीन वेळा करून पेत होता. टँग आहे, लेमन टँग, मी लपून ठेवलं होतं काल. मग आज तो एकदा पण पिला नाही. त्याला म्हणलेलं की झोपेतून उठलं की तुला नक्की देते. आता मी प्रॉमिस पूर्ण करते. थोडंसं मीठ. कोण कोण पिणार आहे?
मी
मी ना. हा चला, ट्युशनला सोडायला जायचंय, त्याच्या अगोदर त्याला उन्हाचं पिले तर ठीक आहे ना. तो सकाळी पण प्यायला सात आठला, रात्री बी दहा वाजले तर काय समजेना, त्यामुळे मला ते लपून ठेवावं लागलं. ए चला झालं, कोण कोण पिणार आहे या चला. इतकं मस्त आहे ना हे टेस्टमध्ये, लहानालाच काय मोठ्याला सुद्धा हे आवडणार, सगळ्यांना बरोबर. हे बघा, घे, नको ते पाजावं लागतं. बाळाची टोपीच नाही सापडली, सोप्याखाली बी नाही, कुठं गेली काय माहिती. कुठे ठेवले बाळा टोपी, कुठे ठेवले पिल्यान माझ्या? हाय कुठं आहे, सापडली कशी नाही मग?
हाय दादा, ट्युशनला सोडून येऊ. चला दादाला सोडायला जाऊ. टोपी सापडली नाही, स्टोल पांघरून जाऊया. आमचं ऊन लागायला म्हणून जुगाड, टोप्या सापडत नाही त्या. टोप्या कुठं गायब होतात काय माहीत आमच्या. चार वाजलेत, कसलं भयंकर ऊन आहे बघा. बापरे, असं चट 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 घालायला पळतंय. <laughs> नवली.